आउटला गेलो, तिथं राहिलो आणि आम्ही ठरवलं की आता भूताचा प्रँक करायचा. सूत्रधार मी, मूळ सूत्रधार मी, ऍक्टर पण मीच. आणि त्या दिवशी सगळ्यांच्यात काय ऍक्टिंगचं भूत घुसलेलं काही माहित नाही. झोपलो, पाच मिनिटात मी उठलो, शॉल घेतली, दरवाजाच्यात गेलो आणि दरवाजा डोकं आपटत बसलो. असं नाना आमचा मोस्टली कोल्हापूरला झाला राहिलाय. तर तो उठला. आता सगळ्यांना माहिती आहे की काय घडतंय, पण कोणी उठलं नाही, कारण का प्रँक कोणावर करायचा होता? नानावर. हा, नाव पाड झाले, नाना पाहिजे होता इथं आज, खूप झाला असता. मग ते प्रँक करायचं तर नानावर करायचा. नाना उठला आणि तो इतका भिला आणि लय भित्र आहे ते पोरगं, लय म्हणजे इतकं भित्र आहे ना, म्हणजे प्रचंड भित्र आहे. त्याला नुसतं मला भाव जरी गेले तर त्याचे डोळे पांढरे होते
पॉच कर पॉच कर.
इतकं. तिथनं बाहेर आला, गॅलरीत आला, गॅलरीतनं बाहेर आला, पंडितला घेतलं आणि किचन मध्ये गेलाय. आणि बाकीची पोरं सगळ्यांना माहिती आहे प्रँक चालू. मग ती पोरं पोरं सगळी हॉलच्या एका भिंतीला अशी टेकून उभे राहिल्यात. नाना आणि पंडित एकटी किचन मध्ये. तर नाना इतका भिजला, त्यानं देव्हाऱ्यातली पिंड उचलली. नाना पिंड घेऊन माझ्या मागे. आता इथं खोट खरं होत असतं तर पळाला असतं ना. पिंड बघून मी कशाला, पिंड बघून मी अजून चेक करतो. त्यामुळं काय आपल्याला विषय नव्हता तिथं पिंडीचा. शेवटी पिंडीवरनं काय व्हायना, तर नाना तिथनं उदी उचलली आणि माझ्याकडे घेत होता. तुम्ही शॉल अशी केली, नानाकडे फक्त असं बघितलं, नानाची इतकी फटली, तो उदी मला लावायला येत होता, तो स्वतः स्वतःलाच लावून दिला. येऊन इथंच थांबली नाहीत पोरं. पंडित नानाला घेऊन बेडरूम मध्ये गेलाय. आता ते पंडितला विचारा, कारण का आम्ही सगळे बाहेर होतो. आता तिथं गेलो, पंडित नशीब पंडित होता, नाही तर नानाचा दुसऱ्या दिवशी मैतच बाहेर काढायला लागला असता. नानाला अशी कडे लावल्या खालची, नानाला वरची कडे लावल्या, तरी नानानं दोन्ही हाताला दरवाजा असं धरून ठेवला. आणि पंडितला विचारतोय, पंडित खरं सांग तुला शपथ आहे, डॉट डॉट त्याचं नाव नाही घेत मी, शपथ आहे तुला, खरं सांग ही पोरं प्रँक करतात का नाही? पंडित म्हटलं भाऊ मला माहित असतं तर मी तुझ्याबरोबर आतमध्ये कशाला आलो असतो. नानाला खरंच वाटले. नानाच्या हळूहळू पाय कापायला लागले, पाय कापत कापत नानाचे हात कापायला लागले. नानाचे जिथं हात कापायला नानानं केलं डोळं पांढरे. तिथं पण ह्यांना सिरियसनेस आलेला नाही. नाना पडलाय आकडे येऊन, नानाचे डोळे पांढरे, हात वाकडे, तरी परत त्याला चिडवतात, हे बघ काय करते हे, अरे त्याला झालंय काय बघा ना. तिथं नसतो ना आपण, नाना तिथं नसताच राहिला, नानाचा डायरेक्ट मैतच काढायला लागला असतं बाहेर. हे असले आपल्या आयुष्यात मित्र असतात आणि मित्र असणं खरंच आयुष्यात खूप खूप गरजेचं आहे. ठीक आहे, एवढं बोलून मी थांबतो. आपल्याला एवढाच वेळ होता आता.
क्रिएटर व्हायचे आजकाल. आणि आमचा हब काय झालं तो तर चार भिंती सगळीच तिकडून आज गाणं करायला जातात आजकाल, बरोबर. साताऱ्यात इतके क्रिएटर झालेत की तुम्ही दर दुसऱ्या घरात तुम्हाला क्रिएटरच दिसतील. पेज उघडलं नाही की अरे यो सातारचा क्रिएटर, यो सातारचा क्रिएटर. ए बसा तुम्ही पुढे या, म्हणजे लेट्स थांबा, मागे खूप बसलेत. माझी ताई आले, माझे भाचे आलेत, म्हणजे मा आयुष्यात पुढे काय करावं हे बघायला माझे भाचे आले. So please you guess.
अरेंजमेंट्स आहेत का कुठे बसायला प्लीज? शुभमदा खुर्ची खुर्ची वगैरे काय असतील तर प्लीज थोडंफार. काय ना बघा गाईस, टॉक्स नाव आहे, ठीक आहे, आपल्या शोचं नाव. आपण खरंच गप्पा मारणार आहोत. तुम्ही जर एक्सपेक्टेशन घेऊन आलेले आहात की काहीतरी असं भारी होणार आहे, होणारच आहे भारी, पण ते ड्युअली होणार आहे. म्हणजे तुमचा आमचा आपला रोज. फ्लावर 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 दिला का नाही कुणाला? ओके, आज कुठला डे? आज कुठला डे? ओके, प्रपोज डे करायचं कुणाला? मलाही करू शकता, मी सिंगल आहे. त्यासाठीच हा शो ठेवलाय गाईज, बाय the way, तुम्हाला खरं सांगतो. आणि मला शो सुरू करायच्या आधीच कळलंय की ज्यानं शो सुरू केलाय तो सिंगल नाहीये. हा, म्हणजे give it up for him. भावानं व्हॅलेंटाईन्स वीक गाजवलाय ते पण स्टँडअप मध्ये. आणि भाई त्याची गर्लफ्रेंड आली मागे चिरप करायला. आधीच माझी फाटलेली, ती बघून अजून जळाली माझी. म्हणून माझ्या आयुष्यात कधी कधी माझ्या आयुष्यात म्हणजे नशिबातच नाही आपल्या. काय गेल्या वर्षी होता एक सीन नाही का, मस्तपैकी असं बॉडी वॉडी होती, डेट करत होतो, मस्त स्टँडअप झाला, शुभम दादांना नजर लावली, वजनही वाढलं, ती सोडून गेली. बर, आज कुठला डे? उद्या कुठला आहे? काय आलं? उद्याचा डे माहित नाही तुम्हाला? परवाचा असं म्हणूच ना जसं की तुम्ही सिंगल आहे इकडे, ठीक आहे. काय ना काहीतरी असणारच आहे तुमचं, रिलेशनशिप, सिच्युएशनशिप, बेंचिंग, हुकअप. नवीन टर्म्स आहेत बरं का मॅडम सर, तुम्ही आलाय तिथे, तुम्हाला एक सांगतो, हे जे टर्म्स आहेत ना, जेवढा मुलगा तुमचं किंवा मुलगी इंजिनिअरिंगचे टर्म शिकत नाही ना, याच टर्म शिकून येते पुण्या मुंबईला जाऊन. खरं सांगतोय, चेष्टा नाही, खरं. तेव्हा कधी पोरगी डोळ्याला हात लावून हसत बसली. रिलेटेबल आहे गोष्टी गाईज, रिलेटेबल आहे, बरोबर. How many of you are in situationship right now? हो, हे सब लेकिन बताएंगे नहीं. बर, वन साइड मध्ये किती आहे तिकडचे? वन साइड मध्ये किती आहे तिकडचे? काय आलं? सगळेच आहेत. अरे सगळेच आहेत एक वन साइड मध्ये. मी पण आहे लहानपणीपासून, पण कधीच मिळाली नाही ती मला. हा विषयाचे मॅडम नाहीच रे, बाकाच्या बाजूला बसल्यावर पुढे काय लक्ष जाते. काय आलं? कुणाचं? हे तू गप बस, गप बस तिकडं बाबा, हाय त्या जागी सुखी समाधानी राहतो प्लीज. कोणी त्याच्या संपर्कात जायचं नाही बरं का कोणी, आत्ताच सांगतोय. हा येस. सो काल मी सहज पुण्याला निघालेलो. Many of you guys follow me, if not then do please VADAPAV underscore seven. So yeah, many of you know की काल मी पुण्याला गेलो, दुपारचे दोन वाजलेले. दोन वाजता पण स्वारगेटवरती इतकी मोठी लाईन होती. म्हणलं याला मायग्रेशन होतंय पण एवढं, पुण्याला मायग्रेशन होतंय पण एवढं, त्यातला मी पण एक, तो पुण्याला मायग्रेट झालता आधी काळी. तिकडं मी गेलो, लाईन मध्ये उभा आहे, तिकडं मला एक माझा ज्युनियर दिसला. त्याला म्हणलं काय मग तू पण पुण्याला चाललाय? म्हणलं नाही, मी सोडायला आलो. तर बघितलं मी, तो एका लेडीज सोबत होता. मी लेडीजच म्हणतो, आदर सन्मानी बोलतो बरं का मॅडम. तर लेडीज होत्या. तर म्हणलं अच्छा तू पुण्याला चाललाय? म्हणलं नाही अरे मी सोडायला आलोय. अच्छा ताई आहेत का तुझ्या त्या? म्हणलं हे गर्लफ्रेंड आहे माझी.
म्हणलं बाळा तुझं वय काय? असं अठरा एकोणीस. अरे बावीस आहे मी, अजून सिंगल आहे. तो म्हणला तुझी चूक. मला ह्या गोष्टीचं वाईट नाही वाटलं बरं का, मला ह्या गोष्टीचं वाईट नाही वाटलं. त्याला म्हणलं बरं ठीक आहे, ती मग काय करतात, तू तर पुण्याला शिकायला होतास ना. तर म्हणलं नाही, मी साताऱ्याला शिकायला आहे, ती मला पुण्यावरनं भेटायला आली इथे. अठरा एकोणीस वयाच्या मुली पुण्यावरनं भेटायला आल्या त्या मुलाला, मग त्याचा पण काय प्रॉब्लेम नाही. इथं माझे मित्र स्टँडअपला आले नाही साताऱ्यात राहून, एकही मित्र नाही माझं इकडे, जे ठराविक आहेत ते सगळे आलेत, घरचे झाले बघा, शेवटी तुमच्या घरचे जाणार आहेत, त्यांच्यावरतीच विश्वास आहे मला ते. हा, आणि आणि काही या स्टँडअपच्या निमित्तानं मी एक अनाउन्समेंट करतोय, मी यावर्षी लग्न करतोय. ताई कोणतरी शोध मला, आता मी जग जाहीर केलंय. कारण की गाईज आता लग्न करणं म्हणजे ते नाही का आधी इंजिनिअरिंगला पोरं टाकणं असं झालंय ते. म्हणजे लोकांना फोमो व्हायला लागलाय की ओ शिट माझं लग्न नाही होते, माझं लग्न करा, माझं लग्न करा. म्हणजे जेवढं लोकांना कोल्डप्लेच्या कॉन्सर्टचा फोमो नाही झाला तेवढा माझं लग्न का होत नाही ह्याचा फोमो झाला होतोय, बरोबर. आणि सगळ्यांची लग्न होत आहेत. म्हणजे मी बँगलोरमध्ये असताना दहा लोकांच्या लग्नाची इन्व्हाइट, साताऱ्यात आल्यावर दोन तीन लग्न मी अटेंड केले आल्यापासून. आणि ह्या लग्नात मी गेलो, तिकडं बघतोय पोरी, मला बी असं एक दिवस लग्न करायचं. मी बाजूला म्हणून जाऊन उभे राहतोय त्यांच्या, की म्हणलं बघताय का कोण, हे माझा प्रेमात विश्वासच नाही. अरे तुला लग्न तर करायचंय, एवढा आहे बाजूला उभा नाही. म्हणजे आजकाल लोकांना लग्न न करायचा फोमो झाला. आणि आजकाल सगळे रिलेशनशिपमध्ये आहेत, म्हणजे आपले सिनियर्स आणि आपले ज्युनियर्स. सिनियर्स खरं सिरियस वाले रिलेशनशिपमध्ये, ज्युनियर्स रिलेशनशिपमध्ये ते पण कुठल्या ते त्यांनाही माहित नाहीये. मला कळलं तर तुम्हालाही सांगेन, तुम्हाला जर तुमच्या टर्म्स नवीन असतील तेही मला सांगा, चालतंय. आणि युजली कसं असतं, लोकांना आहे ना दुसऱ्यांच्या ताटातलं दुसऱ्याची बायको चांगली वाटते, बरोबर नाही? नाही म्हणजे स्वतःच ताटातलं बघायचं राहिलं बाजूला, लोकांना दुसऱ्यांच्या ता- आ त्याची गर्लफ्रेंड बघ किती भारी आहे, आ त्याची बायको बघ किती भारी आहे, आ त्याचा नवरा बघ किती भारी आहे. म्हणजे I was expecting like, मी खरं चेष्टा करत नाही, माझे ग-, माझे असे धंदे बघता मला वाटत होतं यंग ऑडियन्स कमी येतील आणि ओल्ड एज ऑडियन्स जास्त येईल, पण ते उलट झालंय, यंग ऑडियन्स जास्त आले ओल्ड एज ऑडियन्सपेक्षा, बरोबर. तर आता हळूहळू जरा स्टोरीपासून पुढे जाऊयात आपण, कारण की होतं असं की परफॉर्मन्स प्रेशर इतका येतो की कधी कधी तुम्हालाही कळत नाही की तुम्हाला परफॉर्म काय करायचं आहे किंवा तुम्हाला बोलायचं काय. But still I am preparing myself की चलो काहीतरी बोलूया, काहीतरी परफॉर्म करूया. काय ठेवलेत गोल्स? हा फिटनेस तो माझ्याशाने काय होणार नाहीये. फिटनेस वर्षाच्या पहिल्या दिवशी जो आपण ठरवतो की भाई या वर्षी मी फाड दूंगा, फिटनेस विटनेस करूंगा, खरंच फाट होतच नाही आपलं. म्हणजे एंड पर्यंत आपला काय फिटनेसचा गोल होत नाही. बरं, अजून कोणी काय गोल्स ठेवलेत? मी तिकडे येऊन तुमच्याजवळ माईक देईन, मला सांगा तुम्ही आता एक ऑडियन्स मधून नाही रिॲक्शन झाले तर. एनी वन काय गोल्स ठेवलेत?
ती पण अशीच रिॲक्ट करायची. मी एकटाच प्रेम तिच्यावरती व्यक्त करायचो, तिला काहीच कळायचं नाही. ती पण अशीच सायलेंट होती आणि आलीच नव्हती कधी आयुष्यात, जायचा काही प्रश्नच येत नाही, कधी कोण आलीच नव्हती. म्हणून ताईला बोलवलं या शोला, बघ माझ्यासाठी कोण शोध कोणतरी नवीन. ठीक आहे चला मग काय. हा बंबल किती जण वापरतात त्याचं बंबल? ते काय असतं आता या विषयावरती बोलूयाच. हा, Bumble, Hinge, Tinder, Jeevansathi dot com. काका काकू सांगतो तुम्हाला, तुमच्या भविष्याचा सुना किंवा काय म्हणतो जावई याच ऍप्लिकेशन्स वर येणार आहे, बरोबर? किती जण आज इथं बंबल किंवा टिंडर, हिंज या ऍप्स वरती? मी ऑलमोस्ट पन्नास टक्के लोकांचे प्रोफाईल्स बघितले बरं का त्या ऍप्लिकेशनवरती, इकडचेच. मी नावासकट सांगू शकतो, तुमच्या बायोसकट सांगू शकतो. कारण की बँगलोरला मी गेलो, बंबल इन्स्टॉल केलं, म्हणलं काहीतरी आपल्याला स्कोप शोधूया तिकडं, काहीतरी नवीन मिळेल, काय मिळेल. डाउनलोड केलं, एकही राईट स्वाईप नाही आला मला. मी नऊ रुपयाचा अनलिमिटेड लाईक्स पण घेतले त्यांचे, माहिती आहे का, एका दिवसाचे. झाप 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 झाप, मुलगा आहे मुलगी काय आहे, झाप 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 झाप, दिवसभर झाप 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 झाप, एकही राईट स्वाईप नाही आला. पाच मुलांचे राईट मॅच आले मला. मी एक्झिस्टेन्शियल क्रायसिस मध्ये गेलो अक्षरशः, शपथ. माझा मित्र बाजूला बसायला, त्याला अक्षरशः असं वाटलं की हम्म. आणि सेम सेम गोष्ट मी पुण्यात पण केली बरं का, सेम गोष्ट मी पुण्यात पण बंबल इन्स्टॉल केलं. मला पुण्यात पुण्यापेक्षा जास्त साताऱ्याची पोरी दिसल्या बंबलवरती. काही माझे ज्युनियर्स, काही माझे सिनियर्स, काही माझ्या क्लासमधलेच. सिनियर्स ज्युनियर्स चालतंय, क्लासमधले अरे ही ही शेंबूड गाळायचं हिचा. आणि कधी कधी मला वाटतं ज्या ज्या रेस्ट्रिक्शन पीटी टीचरांनी आमच्यावर टाकलेलं ना स्कूलमध्ये असताना, त्या सगळ्या रेस्ट्रिक्शनवर तर राग म्हणून ते बंबल टिंडरवरती जे फोटो टाकतात ना, मला कधी कधी ते वाटतं की पीटी टीचरचाच राग काढलाय त्यांनी त्याच्यावरती. असे प्रोफाईल. आणि बायो तर काय, I am here to find peace. दुसऱ्यांच्या आयुष्यातलं जाऊन तू इथं पीस शोधायला आलीस. I am confuse between the thoughts in my mind and the काय म्हणतो त्यात कॉम्प्लिकेशन इन my heart. तुला असं म्हणायचं होतं की complication in my mind and confusion in my heart. उलटच टाकायला लागले तिकडं. आजकाल मुलींचे बायो पण लय भारी असतात. I am here for true love, बरोबर? True love, no attachment, long term, long हे सगळं तिकडं. कालचा एक किस्सा सांगतो. आपल्या घरात ऑलमोस्ट आपण सगळे हेडफोन्स वापरतो, एस्पेशली ब्लूटूथ हेडफोन्स वापरतो. खंडीभर ब्लूटूथ हेडफोन्स असतात आपल्या घरी, म्हणून कोण पण कोणाचा पण हेडफोन उचलतो आणि वापरतो आणि घालतो. काल असंच झालं, माझा फोन ऑलरेडी एका फोनला कनेक्टेड होता, मम्मीचा फोन त्याने एक ब्लूटूथ घेतला आणि मम्मीने त्या ब्लूटूथला कनेक्ट केलं. मला वाटलं असेल कुठला तरी ब्लूटूथ, आणि माझाही फोन त्या ब्लूटूथला कनेक्ट झाला, मम्मीचा फोन त्या ब्लूटूथला कनेक्ट झाला. मम्मी म्हणते आईला एका ठिकाणी दोन दोन आवाज कसे येतात एका ब्लूटूथ मधनं? म्हणलं अगं मम्मी, त्या एका डिव्हाइसला आहेत ना, एका ब्लूटूथला दोन डिव्हाइस कनेक्ट होतात. म्हणलं ही पण त्या पोरगीसारखीच निघाली रे ब्लूटूथ.
की तुझ्या एक्स गतच निघाली. म्हणलं म्हणलं अगं मम्मी इतका रिअलिटी चेक नको मला. म्हणजे मला अजूनही आठवते, मी जेव्हा बँगलोरला जात होतो तेव्हा एक साबण न्यायचा होता मला, त्यामुळे मी एक साबण घेतला. पप्पा म्हणले अरे दोन जा, म्हणजे पप्पा is trying to be upper class, but माझं एक नाही पप्पा मला मिडल क्लासच राहायचंय. तर मग मी एक साबण घेऊन गेलो, दोन साबण घेऊन गेलो, त्यातला एक साबण वापरायला काढला मी. वापर वापर वापरला, दररोज आंघोळ केली मी बँगलोरमध्ये, दररोज वापर वापर वापरला. म्हणजे कार्यक्रम झाल्यानंतर पण तोच साबण वापरला. असं एका हाताने फेस करायचा आणि मग तो दुसऱ्या हाताने घेऊन धुवून टाकायचा. वापर वापर वापरला, त्याचे दोन तुकडे पडले तरी अर्धा अर्धा तुकडा मी वापर वापर वापरला, तरी तो साबण संपला नाही. शेवटच्या दिवशी एवढूसा तुकडा तिकडे ठेवून आलो, कोणतरी भविष्यात वापरेल म्हणून. आणि जो दुसरा उरलेला साबण होता ना तो मी आहे तसा घरी परत घेऊन आलो, तो आठवड्यापर्यंत संपला. त्याचा एवढूसा तुकडा उरलेला, त्यांना आज मी आंघोळ करून आलो. खरंच आहे, हा फॅक्ट आहे. आणि डेली आपल्या जीवन देवाण घडणाऱ्या गोष्टी आहेत. आणि आज मी तेवढूसा तुकडा, मला वाटलं या जोकवर ते लाफ्टर येईल, पण I guess तुम्ही सगळे अप्पर क्लास आहे, मी एकटा मिडल क्लास आहे. आजच मला वाटतंय, टू बी व्हेरी ऑनेस्ट. तर गेलो बँगलोरमध्ये. बँगलोरमध्ये एका रूममध्ये आम्ही पाच जण, एक टॉयलेट बाथरूम. डेली बाहेर जायचो, आहे तसं घरी यायचो, डेली बाहेर जायचो, आहे तसं बाहेर घरी यायचो. रविवारी मला कळलं की बँगलोरमध्ये पंच्याहत्तर टक्के ऑडियन्स हा महाराष्ट्रीयन आहे आणि त्या पंच्याहत्तर टक्केपैकी चाळीस टक्के ऑडियन्स सगळी सातारचीच आहेत भरलेली. म्हणजे ज्यांना पुण्या मुंबईत इंजिनिअरिंग केलं ते इंजिनिअरिंग केले, जे आर्ट फील्ड मधली होती ती सगळी बँगलोरला पळाली. ग्राफिक डिझायनर, एडिटर, ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये काम करणारी सगळी बँगलोरला पळाली. आणि मला रविवारच्या दिवशी कळलं. आणि त्याच मित्रानं मला अख्खं बँगलोर फिरवलं. तो तिकडे जाऊन असं उभं आहे अख्खं, येस येस तूच भाऊ, thank you so much Bangalore फिरवल्याबद्दल. बँगलोरमध्ये महार काय म्हणतो त्याला, सातारचा पंच्याहत्तर टक्के, जसं तुम्ही पुण्याला गेला हिंजेवाडीमध्ये ओरडला तुम कोण साताऱ्याचा, तर पंच्याहत्तर टक्के क्राऊड ओरडून म्हणेल की हा आम्ही पण साताऱ्याचा, मी पण साताऱ्याचा. तुम्ही बाणेरला गेला विचारलं कोण आहे सातारचा आहे का, पंच्याहत्तर टक्के हा बाबा आम्ही पण साताऱ्याचा. तसंच बँगलोरमध्ये पण झालं, पंचेचाळीस ते पन्नास टक्के लोक ही सगळी सातारचीच. म्हणलं संडे सॉर्टेड, फिरायचा सीन सॉर्ट झाला, संडेचा फिरायचा सीन सॉर्ट झाला. पण आता बँगलोरमध्ये प्रॉब्लेम काय व्हायचा, कम्युनिकेशन बॅरियर, अफाट कम्युनिकेशन बॅरियर. म्हणजे मी कुठल्या एस टी वाल्याकडे गेलो, त्याला म्हणलं अण्णा वन तिकीट here, where Anna there, अरे बट वेअर, ते सांगायलाच मला प्रनाऊन्स करता येत नव्हतं. त्याची जागा इतकी कॉम्प्लिकेटेड आहे प्रनाऊन्स करायला, अक्षरशः इतकी कॉम्प्लिकेटेड. एनी वन बीन there, म्हणजे खरंच सांगा तुमचा अनुभव ऐकायचे मला. बँगलोरमध्ये तुम्ही जर राहिलाय तर तुमचा अनुभव काय होता बँगलोरमध्ये राहायचे? तुझा काय होता बँगलोरमध्ये राहायचा अनुभव? हा महाग आहे, राहायचं असतं तसं, महाग काय नसतंय, आपल्यावर असतं. म्हणलं ना मिडल क्लास एवढा साबण शेवटपर्यंत वापरला, महाग काय नसतंय, आपल्या लाईफस्टाईल तशी असते. Anyone been to Bangalore over here? नका जाऊ, नाही गेला ना नका जाऊ, साताऱ्यातच राहावा. बेस्ट आहे सातारा, खरंच बेस्ट आहे सातारा. म्हणजे मला कधी कधी वाटतं तो जे जवानी है दिवानी मध्ये डायलॉग आहे ना, मैं दौड़ना चाहता हूँ नैना, मैं रुकना नहीं चाहता, मैं उड़ना चाहता हूँ. त्याला म्हणावं तू यवतेश्वरून उडी मार म्हणावं बनी त्याला म्हणून. तो बनी मला भेटला नाही एक दिवस, मी त्याला खरंच म्हणणार यवतेश्वरांना उडी मार म्हणलं तू. जनरेशनचं त्यानं पाक असं हे करून टाकलंय. मी पण त्यातलं एक मास मीडिया घेतलं, त्यानं सांगितलं म्हणून काय उपयोग नाही ती मास मीडिया डिग्री केल्यावरती. इंजिनिअरिंग करा, शपथ सांगतोय मी. इंजिनिअरिंग वाल्यांनीच आमचे जॉब्स घेतले सगळ्यांचे. आजकाल creator engineer, designer engineer, editors engineer, doctor बी आजकाल इंजिनियर होतील मला तर वाटतं. कारण की डॉक्टर लोक गॅप किती घ्यायला लागलेत आजकाल. परवा कृष्णा कॉलेजच्या बाहेरनं गेलो, मला वाटलं कृष्णा कॉलेजचं नाव बदलून गॅप कॉलेज केलं पाहिजे. आजकाल गॅपची उडी घालायची, मला कधी कधी वाटतं गॅपची उडी घातली तर नीटवाले ऑफेंड होतील. गॅप नीटसाठी घेतला त्यांनी गॅप. घेतला ना कोणी गॅप तुमच्यापैकी? नाही? Thank you, म्हणून इथं बसलाय. घेतला असं तर आतापर्यंत छू या. तर मास मीडिया करा, तुमच्या चॉईस आहे, नसेल करायचं असेल उत्तम. तो बनी म्हणला मैं दौड़ना चाहता हूँ, उड़ना चाहता हूँ, बस रुकना नहीं चाहता. त्यानं हे शिकवलं नाही की थांबवायचं कुठं. आणि ते नाही ना बी वाय झेड काय तर काय थांबली त्याच्यासाठी, कशाला थांबायचंय, बाकीचे चॉईसेस आहेत ना इथं. मैं तुम्हाला इंतजार करूंगी का करायची, काय वाट बघायची तुला, बाकीचे लाईन मध्ये उभे आहेत ना, तुम्हाला बाकीचे बघायचे नाही तर नैनाच्या मागे जायचंय तुम्हाला. राव उभे आहे सर, बघा सरांनी नोट केलं, उभे आहे ना सर आपण. Sir I think you have been through a lot. Yes or no? Yes sir. Madam sorry sir, no hard feelings. हा खरंच जोक आहे, खूप कॅज्युअल आहे आपला स्टँडअप. ठीक आहे, सातारा बँगलोर सातारा खूप कॅज्युअली चाललाय. माझ्या इथे खरंच सांगा, येते नक्की सांगा, जायचं असेल तर जावा, फ्रीचा शो आहे, मला काहीच भेटणार नाही, मला काहीच भेटणार नाही यातनं, कारण की दोन दोन स्पॉन्सर लावले. त्यानंतर तुम्हाला हे पण भेटणार आहे, काय म्हणतो रोहित वडेवाल्याचं ते ऑफर पॅक. म्हणजे मला आजकाल साताऱ्यात वाटतंय कंदी पेढा सोडलं तर सगळे फ्रँचायझीज आहेत, कंदी पेढा एकटंच ओरिजिनल आहे मला तर वाटतंय. साताऱ्यात किती फ्रँचायझी वाढलेत, किओस, रोहित वडेवाले, कॉफिया, दुर्गा कॅफे, मोमो पांडा, अजून अजून कम अप कम अप, हा येस अजून. मला तर वाटतं साताऱ्यातला ओरिजिनल कंदी पेढा सोडलं तर सगळे फ्रँचायझीज मला वाटतंय. शुभम दा ऑफर गेलाय माझ्यासमोर ना आता, तर मला थांब तुझे कशाला होतो का बघतो आता पुढच्या शो तुझे. शुभम दा लावणार ना पुढच्या शो? हा उद्या येईल का पण एवढा ऑडियन्स? उद्या जरी बोललो तर एवढा ऑडियन्स येईल का? बोर करत नाहीये ना खरंच?
मग कोण आहे दुसरं सांग तरी, माझा नाही लावणार तर कोणाचा लावणार? ठीक आहे, हरकत नाही. आपल्या असे सातारचे बरेच क्रिएटर्स आहेत जे मागं उभे आहेत, त्यांनी मला रिक्वेस्ट आहे, त्यांनी प्लीज पुढे यावं. हा तेच टी एन साताऱ्यात बरेच क्रिएटर म्हणलं ना तुम्हाला, मी कोणाला दगड फेकून मारला क्रिएटरला जाऊन लागणार. आणि आता मी एक नवीन आयडिया सुरू please have a seat. दे
गहू दे म्हणलं, आम्ही मागं बसतो, मागणं एंट्री टाकतो.
चालते चालते, ठीक आहे. ह्यांना इथं सीटच नाही बघा. पवार ना मी, मी लई दोन तोंडाचा आहे, आडनावरूनच सांगतो. आज इथं तर उद्या तिथं, आताच सांगतो. ठीक आहे, आताच सांगतो, आज इथं तर उद्या तिथं. ओके, कुठं होतो मी? ना कोण करणार आहे? मी एकटा पाळणार असणार आहे. मी पॉडकास्ट सुरू करणार आहे, एकदम खरंच सुरू करणार आहे मी असं पॉडकास्ट. अरे जोक होता ना, आलाय का टाळ्या काय वाजवत आहे? माझं म्हणणं होतं की अरे सगळेच करतात म्हणून मी पण करतो. अरे जोक होता राव तू, तुम्ही सिरियसली घेतलं काय? आता मग जी गोष्ट सिरियसली घ्यायची ती आता मी ऐकवतो. ही खरंच सिरियस गोष्ट आहे. आजकाल सगळ्यात ज्या क्रिएटर्सचे दहा हजारच्या वर फॉलोअर झाले तो स्वतःची मीडिया एजन्सी चालू करतोय. आज प्रत्येक क्रिएटर त्याची मीडिया एजन्सी चालू करतो, म्हणून मी पण सुरू केली ठीकठाक मीडिया. आणि हा खरे, अरे टाळ्या वाजवा, ह्याला टाळ्या वाजवा, हे खरं आहे. आम्ही काय करतो, we provide you good and what we say satisfactory services in ठीकठाक प्राइजेस. टीम मधला एक मेंबर आज प्रकट झालाय, दोन मेंबर घरनं काम करतायत, एक मेंबर अजून एडिट देतोय मला. अशी माझी मीडिया कंपनी. पण तुमचे कामं द्या आम्हाला, आम्ही तुम्हाला लगेच पोहोचवून देतो, एकदम टायमिंग वरती सगळं पोहोचवणार. हा हा बघा लोगो पण अजून डिझायनर, तो त्या डिझायनरला मी सांगितलं बाई डिझाईन, मला एक कळत नाही डिझायनर लोकांचं कुठं गणित कुठं चुकतं. भावा मला एक डिझाईन हवी, yes I think upon it, I विचार करीन काहीतरी असं काहीतरी एकदम युनिक काहीतरी असं भन्नाट काहीतरी ट्राय करीन, युनिक समथिंग. अरे पण भाई युनिक गेलं खड्ड्यात, मला लोगो ज्यावेळेस हवं त्यावेळेस दे, नाही दिला म्हणून फक्त नाव टाकावं लागतंय ठीक मीडिया प्रेझेन्स VADAPAW टॉक्स. बाकी पोस्टर कसा झाला एक नंबर का नाही, माणूसच एक नंबर आहे. मी म्हटलं पोस्टर पण एक नंबर होणारच की नाही का? बरं आता कुठं साताऱ्यात साताऱ्यात एक क्रिएटर लय फेमस झाली ती मध्यंतर, धरू का त्याला धरू? माझा माझा मध्यंतर विचार पण झालता माहितीये का त्याच्यावर कॉलॅप करावा. अरे येऊ द्यात किती बी, येऊ द्यात किती बी, मी बी लढणार त्यांना, लावा ताकद. मग तिकडे म्हणा धरू का त्याला धरू. मग मॅडमनी न्यूज केली, मॅडम म्हटले पोलीस तुला धरून नेतील, तू का बस. ते तिला का खरंच पोलीस धरून नेले माहिती का तुम्हाला किस्सा? काय आलं? हा अरे व्हिडिओ टाकेल. फावड्यावरनं आठवलं, येताना फावडाच बघितला मी बँगलोरवरनं, हॉटेल महाराजा. मला कधी कधी वाटतं माझ्या असे आहे का कोणीकडे? आहे का कोणीकडे? नाही ना कोण? नाही, कारण की परवा माझ्यावर असं झालं की मी परवा एका शूटला गेलो, ते त्यांना म्हणलं की मी महाराजाची एक रील केली आहे, तर म्हणलं आम्हीच त्यांचं डिजिटल मीडिया सगळं सांभाळतो. मग मी पण त्यांच्यासमोर केलं. मला कधी कधी वाटतं आमच्या शेतात नांगरायला काही नसेल तर त्या बैला घेऊन गेलं पाहिजे. म्हणजे आपला तो ट्रेडमार्क होता का नाही की आपण जेव्हा पुण्यावरून येतो तेव्हा आणेवाडी टोल नाक्यावरती येतो, तेव्हा मित्राला कॉल करतो, भावा आणेवाडी टोल नाक्यावरती आलोय घ्यायला ये. जेव्हा आपण बँगलोरवरून यायचं ना तेव्हा त्या बाईला बघायचं आणि म्हणायचं, भावा वाडे बाटे ये घ्यायला. अरे काय, आणि लोक पण लोक पण खतरनाक हा, लोक पण खतरनाक कमेंट मध्ये टाकतायत बोगस जेवण आहे, जेवण काय एवढं चांगलं नाही, कशाला प्रमोट करताय. अरे तुम्हाला रीलच कळली नाही, रीलच कळली नाही तुम्हाला. आणि इथं काय लिहिलंय, किओस्क कॅफे संध्याकाळी सात ते आठ, आठ फेब्रुवारी. तरी मला लोक डीएम करतायत, भावा कधी येशील, कधी येशील, किती वाजता येशील, किती वाजता येशील, कुठे येशील, कुठे येशील. अरे वाचा ना, डोळे दिले डोळे देवानं, वाचा प्लीज, रिक्वेस्ट. वाचायचंच नाही तुम्हाला. जरा पॉज घेतो दोन मिनिटं, घसा सुकलाय. मुलींकडनं जाणून घ्यायचंय काय असतं ग्रीन फ्लॅग आणि रेड फ्लॅग, मला खरंच जाणून घ्यायचं तुमच्याकडनं. काय आलं तुम्हालाच माहित नाही, काय म्हणता खरं? हा, जस्ट किडिंग. तरी ग्रीन फ्लॅग रेड फ्लॅग काय असतं फार सांगतो. जर anyone from back there green flag, जे लोक ज्यांना हे टर्म्स माहित नाहीत, ग्रीन फ्लॅग म्हणजे नवरा मटेरियल, रेड फ्लॅग म्हणजे नॉट नवरा मटेरियल, पण I want he want my नवरा, I want to be his नवरी, असं असतंय त्यामध्ये. फक्त टाळ्या वाजवायचं तिकडे. मस्त रिलेटेबल ना, मस्त रिलेटेबल. तुम्हाला काय वाटतं मी कोण आहे, ग्रीन फ्लॅग का रेड फ्लॅग? हाय हाय, म्हणजे अटेंटिव्ह आहे, अटेंटिव्ह आहेत लोक, ते महत्वाचं आहे आपल्याला, बरोबर. खूप छान वाटतं एवढी बाहेर लोक आल्यात, एवढ्या चांगल्या कॉफ्या जात आहेत. शुभमदा सॉरी, परत लावायचे बरं का, याल ना परतच्या शोला, नक्की याल ना, आवर्जून याल ना. कसं आहे ना, I am just amateur learning things. इतकं की मल्लूस होऊन येता येता राहिले साताऱ्यात खरंच. कारण की माझ्या घरच्यांनी सांगितलं की तू केलं तर अरेंज मॅरेजच करायचं, नाहीतर घराच्या बाहेर राहायचं. आता हा एक कॉन्ट्रोवर्सरी आहे की आधी म्हटलं घरचे are ready for love marriage, now I am saying घरचे आर फॉर अरेंज मॅरेज. घरचे म्हटले कुठली पण आण, फक्त जातीतली आण.
मग जातीत लवकर. हा, मग आता बोर्ड घेऊन फिरणार आहे, मेनी फ्रॉम फ्रॉम माय जाती. आणि काल कळलं जातीमध्ये पोरीच नाहीत आमच्या, सगळे इंटरकास्ट. म्हणून आता मला इंटरकास्ट मॅरेजचा विरोध झाला. खरंच प्रचंड असं आतून राग येतो मला. ठीक आहे, सो बघा तुम्ही आता कोणतरी, मी पर्सनली डीएम करेन तुम्हाला, मग तुमच्या हिशोबाने तुम्ही जीवनसाथी डॉट कॉम वगैरे काय आहे ते आहे ते तिकडे सर्च करू शकता. चालतंय, ठीक आहे. नाही अरे काय राव तुम्ही पण. चला, आता बरेच लोकांना वाटत असेल हा दुसऱ्याची कॉपी करायला जातोय. हो, मी करतोय कॉपी, कारण की काय झालंय ना, in search of originality I have lost myself. In search of my own originality I have lost myself. कारण की मला लहानपणीपासून शिकवलं गेलंय, तो बघ तो कसा अभ्यास करतोय, ती बघ ती कशी त्याची होमवर्क कंप्लीट करते, तो बघ तो कसा छान वागतोय, तू त्याच्यासारखं वाग, तू तिच्यासारखं वाग, तिचा भाऊ बघ, त्याचा भाऊ बघ, ह्यांचं सगळं बघता बघता माझी ओरिजिनॅलिटीच गेली. मग मी माझं ओरिजिनल काय आणू? आज पण जेव्हा मी तुमच्यासमोर इथं उभा आहे, मला काही काही ठिकाणी कळत नाही की मी खरं आहे का मी खोटं आहे. बरेच जोक्स लिहून आलतो, बरेच जोक्स विसरून गेलोय, पण एवढं माहिती आहे की the show must go on. I don't know that whether I find my originality or not, but yeah, one thing is for sure, I take a experience from this thing, I take something from this night. And when I see my childhood, म्हणजे जेव्हा मी माझ्या लहानपणीला भेटेन भविष्यात परत पास्टमध्ये जाऊन, तेव्हा मी त्याला एक गोष्ट नक्की म्हणेन की तू भलेही काही नसेल केलं आयुष्यात, दोनशे लोकांच्या समोर माईक हातात घेऊन तू काहीतरी बोललास. आज मला हेच सांगायचंय, म्हणजे माझा एकच उद्देश असतो, we are a human being, आपल्याला सगळ्यांना ग्रो करायचंय. I know बरेच लोक जज करतात, बरेच लोक इथं बसलेत, बरेच लोक आज माझ्यासाठी खूप लांबून आले त्या शोसाठी. आतून एक खंत आहे मला की मी त्यांच्या एक्सपेक्टेशन्सला फुलफिल करतोय का, मी त्यांच्या एक्सपेक्टेशन्सला मॅच करतोय का. बरेच लोक असे डोळे वर करून माझ्याकडे एक टक लावून बघत बसतात, काय करतोय ह्यो शेंडा, गेल्या वर्षीचा स्टँडअप लय भारी होता, या वर्षी नुसतं येतंय आणि बडबडतंय आणि किओस्कवरती जोक मारून जातोय. पण नाही, या वर्षी हे जे फास्ट गोष्टी झाल्यात ना, म्हणजे आपल्या आयुष्यात ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी फास्ट होतात, हे खूप फास्ट होतं माझ्यासाठी. मी लास्ट संडे बँगलोरवरनं आलोय, this Saturday we are having our solo standup comedy show. एक तासाचा कॉन्टेंट काय द्यायचा हा मी खरंच खूप विचार करत होतो, आणि नंतर मला कळलं की विचार करायची गरजच नाही, कॉन्टेंट माझ्या समोर आहेत तुम्ही लोक. तुमच्या स्टोऱ्या बघून माझी इतकी जळायला लागले आजकाल सगळे रिलेशनशिपमध्ये. मला हे कळत नाही क्लोज फ्रेंड्समध्ये का ठेवता तुम्ही मला? हा क्लोज फ्रेंड प्रकारच काय असतो सांगा बरं तुम्ही मला. म्हणजे इंस्टाग्रामचं ओनली फॅन्स आहे का क्लोज फ्रेंड्स? ओनली फॅन्स म्हणजे सांगतो काका काकू, नवीन टर्म आहे ही. ओनली फॅन्स म्हणजे काय असतं तुम्हाला सांगतो. आधी कसं असायचं, घुंगट में घुंगट उठाव पैसा दो, पैसा दो घुंगट उठाव, असं ते ओनली फॅन्स असं एक नवीन असं सिस्टीम असतंय. त्यात ते इंस्टाग्रामवरती आले क्लोज फ्रेंडमध्ये. आणि मला का क्लोज फ्रेंडमध्ये तुम्ही ऍड करता? अरे टाका ना तुमच्या क्लोज फ्रेंडच्या स्टोऱ्या, मला कशाला त्याच्यामध्ये ऍड करताय?